श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. तुम्हाला तर माहिती आहे, आज तुमची ताई लवकर आली होती घरी, कारण की पाहुणे येणार होते, मग त्याच्यामुळे मी लवकर आले हाफडे घेऊन. हाफडे गेल्याची घेऊन आले. त्याच्यानंतर स्वयंपाक केला, जेवण वगैरे केलं, पाहुण्यासोबत गप्पा मारल्या. आणि आमच्या बाई जेवण वगैरे झाल्यावर, गप्पा छप्पा झाल्यावर मोठ्या ताईकडे गेल्या आता. मग ते गेल्याच्या नंतर मी मस्त एक झोप काढली बरं का. आणि झोप काढली, म्हटलं आता चला, डोकं विंचरत होते, लगेच आजीनं आवाज दिला मला, अगं उठ ना, आवर ना म्हणे, किती वेळच डोकं विचरते. म्हणलं आता मी मोकळेच केस सोडते, आता डोकं विसरत नाही काहीच नाही. म्हटलं काय बोलायचंय बोला म्हणलं. तर कुठे बघते, हा हे बघा काय खाताय बाप,
हम्म.
चिंच खाताय हा, आणि मला खोकला आहे म्हणून मुद्दामून माझ्या समोर खाताय. माझं किती काही जीभ वळवळ करते, असं तोंडाला पाणी यायला लागले. मुद्दामून करता ना तुम्ही असं, हाय ना?
लय भारी आहे.
त्याला लय अवघड आहे, त्याला पेरू खाऊ वाटतो, चिंच खाऊ वाटते, बोरं खाऊ वाटते, तुरी शेंगा खाऊ वाटते, सगळं आणि ते मंडीतून. आता हे पण त्यांनीच आणेल बरं. मला बोलल्या जात नाही, तोंडाला चळचळ चळचळ पाणी येते. चिंच आणि बोरं म्हणल्यावर खरंच तोंडाला पाणी येतं. खरंच चिंचामध्ये काय जादू आहे, किती न खाणारा असला पण चिंच हे खरंच तोंडालाच पाणी आणते. हे बघा तुमच्या दाजीच चाली करम करम करम, तर अहो दात आमत नाही का तुमचे? हे बघा बघा बघ, अरे बापरे, असं तोंड ना करू, मला लय कस तरी होत. खा तुम्ही, दुखणं आल्यावर मला सांगा तुम्ही, तुम्हाला सांगते मी.
तू काय डॉक्टर आहे का दुखणार सांगाल तुला?
करावं तर मलाच लागतं ना तुमचं खोकलं खाकणं, मग परत काय म्हणते मला तर खोकलू राहिलो, मला काही म्हणत नाही, तुम्ही एवढे खोकलते तेवढे खोकलते असे म्हणते. मग स्वतः जपा ना. जाऊ दे, त्यांच्याकडे पाहणं लय अवघड आहे आणि मलाच तोंडाला पाणी येते चळ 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 चळ. मी काय सांगते आता, मी डोकं विसरतच नाही, मी डोकं विसरत होते. तुम्ही सांगा, लांब केस असर गुत्ता काढायला टाइम लागतो ना, किती वेळ झाले म्हणे डोकं विंचरती म्हणे, आवरती की नाही. म्हणलं जाऊ दे आता डोकंच विंचरायचं नाही, तसेच केस मोकळे केले होते, राहू दिले. म्हणलं चला आपण गप्पा मारू दादा बहिणीसोबत नाही का. मग फोन घेतला, लगेच गप्पा मारायला लागला. आता आहे ना डोकंच विसरत नाही,
नको विचारू ना तू काय म्हणतो मग काय चाललं त्याच्यात?
विंचरतच नाही. माझे भांडे पडले दादांनो लावायचे, लावता हो भांडे?
हम्म अजून काही?
जाऊ दे, नका नका, तुमची मम्मी आलेली आहे, मम्मी मला हाणून काढन तुमची मम्मी.
मी माझ्या मम्मीलाच सांगत,
काय सांगशाल?
ही मला भांडे घासायला लावती म्हणून.
नाही म्हणत मला काही, त्यांना माहिती त्यांची सून चांगली आहे आणि खरंच जीव लाव.
हम्म मी माझ्या मम्मीलाच सांगून देईन ही अशी बोलती म्हणून मला.
मला लगेच खायलाच देत नाही म्हणून.
हो का?
हम्म.
आता काय खाताय तू?
मला मला भांडे खा घासून लावती म्हणून ते पण सांगा मी.
बर बर, सांगून द्या सांगून द्या सांगून द्या. लावू फोन?
बिनधास्त लाव.
चला, चालूच असतं दादांना. चहा वगैरे घेतली होती, शुभमचा चहा घ्यायचा बाकी अजून. शुभमनी फोन घेतलाय म्हणे काय तर अभ्यास आलेला आहे असं तसं. सासूबाईंनी पण थोडी डाळ वगैरे आणली होती, त्याला ऊन द्यावा म्हणलं उद्या. थोडी निसली टिपली, काही घाण नव्हती त्याच्यामध्ये. हे बघा, ए शुभम, हे बघा आता शाळेतून आलेल राहतो, बोर झालेल राहतो. अभ्यास अभ्यास, आपण आल्यावर घरी अभ्यास कर म्हणलं का त्यांचं डोकं आउट होऊन जात. थोडा फोन बघितला का त्यांच्या जीवाला बरं वाटतं जरा. भले दहावीचं का वर्ष अशा ना, पण आहे ना फोन पाहिलं कसं कसं वाटतं फोन पाहिलं,
मस्त वाटत.
मस्त वाटतं ना.
हम्म.
हम्म.
पण चिचाले पाहिजे होते का?
माझ्या देखत मुद्दामून खाल्ल्यावर का मुद्दामून खातात ते.
तुला कोण काय म्हणलं? तुला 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 काय नाही म्हणलं का?
मला उपवास जर असला ना, मला नाही नाही मा नाही मला जर उपवास असला ना, पाणीपुरी आणते, भेळ आणते, वडापाव आणते, मुद मुद्दामून आणते.
तुला काय नाही म्हणलं का मी? मला काय वाटतं, मला काय वाटतं?
आणि आता आता मला सर्दी झालेली, थोडा खोकला आहे ना, तर मला खोकला आला का जात नाही ले ले दिवस.
हम्म. हम्म. ते तुझा प्रॉब्लेम आहे, तो माझा थोडा प्रॉब्लेम आहे.
आणि असं मुद्दामून माझ्या समोर आणते.
आणि चिंचा शेवटी भारीच होते बरं का.
जा तिकडे.
होय वा. भारी होत्या म्हणून जा तिकडं. चिंचा भारी होत्या,
आता काकांबाई आहे आमचे दोन तीन दिवस आता तिकडे गेलेले पाहुण्याची तर म्हणे येते म्हणे तिकून ताईकडून जाऊन जाऊ बाई पण तिकडच राहता मोठ्या, त्या तिकडे थांबतीन काही, माझ्या नंदीकडे थांबतीन काही.
कारण त्यांना पायाला आलेले होते ते.
हा
माझ्या दाजीला ते कुत्रं चावलं होतं मागच्या वेळेस, तर ते
तर मग खूप दिवस झाले पण तेच येणंच नाही झालं. कसं आहे आता वयानुसार समजा,
कुत्रं पण अं, चावलं आणि ते गाडून पण अं, पडले होते ते.
हा त्याच्यामुळं मग कुत्र्याचं कसं आहे मामूली होतं, इंजेक्शन वगैरे घेतले त्यांनी, पण कसं जुन्या लोकांना दम नाही निघत ना, तसं आमच्या ताई म्हणल्या त्या काही गरज नाही यायची, पण ते म्हणे मग आमचा दवाखाना बी कामात काम दोन्ही होऊन जाईल.
ते हा ते बघायसाठी आलते मग.
त्यांचे ना पाय वगैरे दुखत होते
हा, माझ्या वडिलाची पण पाय दुखू राहिले आणि आईचे पण पाय दुखू राहिले, ते दवाखान्यात दाखवून घेऊ म्हणलं.
आणि हा हा दवाखान्यात दाखवून घेऊ म्हणलं, आज दोन दिवस तिकडे येते, आजच्या उद्याच दिवस जाऊ दे, आता
उद्या दाखवून घेऊ.
उद्या दाखवून घेऊ, कारण परवा दिवशी रविवार आहे, परत दवाखाने बंद राहतील.
हम्म. बंद राहतील नाही, परवा दिवशी शनिवार.
हम्म हा परत दिवशी शनिवार आहे.
हम्म. दोन दिवसात करून जाईन आपल्याला काय.
आणि खर आणि काय सांगू तुम्हाला, मला सुट्टी पण भेटत नाही. तशा माझ्या सासूबाई समजून घेतात, ताई पण समजून घेतात, ननंदबाई. आता शाळेमध्ये सुट्टी भेटतच नाही मला. सुट्टी मागितली तर लगेच प्रिन्सिपल मॅडम म्हणते, ताई असं नका करू ना, सुट्टी नका घेऊ.
आणि तिला जायचं आता ट्रिपला, शाळेची ट्रिप जाणार आहे.
हा, शाळेची ट्रिप जाणार आहे शनिवारी. अं, तर मग माझं जाणं आवश्यक आहे. मी म्हणलं होतं शनिवारी मी नाही आले तर चालन, हाय म्हणलं त्या दुसऱ्या मावशी, तर नाही म्हणे तुम्ही पण ला,
कारण की मुलाचं देखभाल करण्यासाठी सरळ लागत
कारण की हा लक्ष ठेवावं लागतं, त्याच्यामुळे मग यावंच लागेल म्हणे. मग तसं मी काकाबाईला सांगून देईन, ते जर शुक्रवारी आले तर संध्याकाळी शुक्रवारी ताईच्या इथं राहा म्हणून, नाही का, तिकडं थांबा म्हणजे.
नाही. सरासरी आता दोन दिवस त्याला थांबू देऊ तिथं, नंतर आपल्याकडे परत तिकडे करून घेऊ.
हा, मग रविवारी रविवारपासून मला तर वाटतं नाताळाच्या पण सुट्ट्या देतील. आम्हाला अजून डिक्लेअर नाही केलं. जर सुट्ट्या दिल्या चार दिवस तर मग काकाला बाईला दोन चार दिवस मी बळजबरी थांबून घेणार. तसे ते थांबत नाही, पण मला काय वाटतं जसं मी घरी नाहीये आणि त्यांना आता दुसऱ्याच्या घरात बी म्हणलं हे आपलंच घर आहे, पण कुठं काय ठेवलेलं आहे काय नाही त्यांना सापडत नाही. आणि बाईचा स्वभाव आमचा असा आहे, उपाशी राहतील पण कोणत्या डब्यात हात घालणार नाही. ते गंज आपण म्हणतो हे घ्या ते घ्या, तसा स्वभाव नाही त्यांचा. पण आपल्यालाच असं वाटतं घरी ते माझा पण जीव ते लागायचं नाही शाळेवर. बाथरूम आमचं थोडंसं लांब आहे आणि काकाला थोडा त्रास आहे चालायचा, तर मग दोन दिवस थोडं तिकडं थांबून घेऊ. तशा माझ्या लेकी पण चांगले आहे, शारदा आणि पूजा, आणि जाऊबाई पण चांगले आहे. तिथं कुठं पण राहतील, आमच्या दोघींचं काही नसतं जावाचं आमचं. कुठं तरी दोन दिवस त्यांना थांबवणारच आहे मी. आता त्याला नेऊ नका सध्या, उद्या दवाखाना करायला लावते याला. दवाखाना केल्याच्या नंतर अं, सोडायला लावते ताईच्या किंवा वर्षाताईच्या घरी, कोणी एक जण तिथं राहील नाही का.
चला बाय, श्री स्वामी समर्थ.
बाय, रामकृष्ण हरी.
नंतर उद्या उद्याच्या ब्लॉक मध्ये भेटूच आपण. चला बाय.
मी सहलीला मस्त व्हिडिओ काढणार आहे.
हो, मी पण जाणार आहे लांबच्या टूरला, गोव्याला.
मी जाणार आहे पण आधी मी चालले ना.
मी गोव्याला.
आणि खास म्हणजे शिवानी म्हणते मला यायचं नाही, मला आत्याच्या घरी जायचे शनिवार. कुठून बुद्धी सुचली काय म्हणते, मला ट्रिपला यायचं नाही.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
म्हणलं ठीक आहे चल नाही का. मग सगळ्या मॅडम नवल करायला लागले, तुमची मुलगी मागं नाही लागली म्हणून. सगळ्यांना तिचं आश्चर्य वाटलं, कारण की भरपूर काही विद्यार्थी असे राहतात की ट्रिप. काय झालं <laughs> पोरीचा मेसेज आला काय तुम्हाला?
बरोबर, काही नाही. चला. हम्म. हो, आता तेच राहिलं आता.
<laughs>
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी, जय शिवराय.
बाय
भेटू उद्या.
बाय.